नमस्कार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य श्री एकनाथ शिंदे साहेब आपले, आपले कुडाळ मालवणचे आमदार निलेश साहेब आणि शिव उद्योग संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष दीपक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिव उद्योग संघटना ही संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही इथे स्थापन केली आणि ह्या संघटनेचे जिल्हाध्यक्षपद हे माझ्याकडे देण्यात आले या शिव उद्योग संघटनेचा महत्वाचा अजेंडा असा की जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळवून देईल सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शिव उद्योग संघटना ही नेहमी कार्यरत राहील आता विकास साधायचा असेल तर आपल्याला पर्यटनदृष्ट्या किंवा विविध उद्योग आपण ह्या ठिकाणी उत्पन्न करून आपण ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास साधू जिल्ह्यातील तरुणांना रोजगार मिळावा स्थानिक पातळीवर उद्योजकता वाढावी तसेच महिला बचत गटांना शासकीय योजनाद्वारे आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावे या उद्देशाने आपण शिवउद्योग उद्योग संघटनेमार्फत सातत्याने प्रयत्न करणार आहोत तरुणांसाठी रोजगार व कौशल्य विकास केंद्र स्थापन करणार आहोत उद्योग व व्यवसाय क्षेत्रात स्थानिक उद्योजकांना आवश्यक शासकीय मत उपलब्ध करून देण्यात येणार आहे महिला बचत गटांना शासकीय योजनेची माहिती व निधी मिळवून देण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे जिल्ह्यात पर्यटन व कृषी आधारित उद्योगांना आपण चालना देणार आहोत आपल्या सर्वांच्या सहकार्याने सिंधुदुर्ग जिल्हा रोजगार संपन्न व आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार आहोत या सर्व गोष्टीसाठी तरुण तरुणी आणि महिलांनी पुढे येऊन या संघटनेला हातभार लावण्याची गरज आहे जे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याबाबत तसेच आपले लाडके आमदार निलेश राणेसाहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याबाबत जे स्वप्न पाहिले आहे ते उद्योग संघटनेतर्फे आम्ही हातभार लावून पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत धन्यवाद